जे श्रेय घेणारे, जर हा ई व्ही एमचा घोटाळा नसता झाला तर त्यांचीच काय परिस्थिती झाली असती ते जनतेसमोर आलं असतं.
तरी निवडून आले. आणि बाळासाहेब थोरातांच्या म्हणजे सहकार्याने म्हणा किंवा त्यांच्या याने तुम्ही निवडून आलात आणि असं म्हणतात की त्या रागातनं विखेंनी तिथं जाऊन खूप काम केलं आणि बाळासाहेब थोरातांचा पराभव केला, अशी थिअरी काहींनी मांडली, ती किती खरी आहे?
नाही, राग रागातून नाही, रागाबिगाने हे होत नसतं.
हम्म.
हे सगळं ई व्ही एममुळं झालं, नाही तर असं काय होत नसतं.
हम्म.
बाळासाहेब थोरातांसारख्या माणसाची पकड मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठी, मतदारसंघात नव्हे जिल्ह्यात महारा बाळासाहेब थोरातांची पकड आहे. राज्यात सुद्धा एक चांगलं सुसंस्कृत नेतृत्व म्हणून बाळासाहेब थोरातांकडे पाहिले जातं.
हम्म.
असं काही कुणी म्हणून घ्यायचं नाही आम्ही लय काम केलं म्हणून हे झालं. तिथं काय काम आहे विरोधकांचं? काय शून्य काम आहे. विरोधकांचं शून्य काम आहे तिथं, शून्य काम आहे. जे श्रेय घेणारे, जर हा ई व्ही एमचा घोटाळा नसता झाला तर त्यांचीच काय परिस्थिती झाली असती ते जनतेसमोर आलं असतं.
तरी निवडून आले.